अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रह नक्षत्रांना विशेष असे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रांच्या ज्योतिष गणनेनुसार जेव्हा गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होतो त्याला गुरुपुष्यामृत असे म्हणतात. यो हा योग कार्यसिद्धीसाठी खूप शुभ मानला जातो, कारण गुरुग्रह हा कार्यात प्रगतीचा कारक मानला जातो. आणि या योगाचं स्थान म्हणजे पुष्य, ज्यामध्ये बघा गुरु त्याचे स्थान घेतो, अशामध्ये सव्वीस सप्टेंबर रोजी गुरुपुष्यामृत योग जुळून येत आहे आणि यंदा हा योग पितृपक्षामध्ये जुळून आलेला आहे. त्यामुळे हा अतिशय दुर्मिळ असा योग तयार झालेला आहे. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात असे अनेक तिथी आणि योग येतात जे खूप सम शुभ समजले जातात. त्यापैकीच गुरुपुष्यामृत योग एक आहे. पंचांगामध्ये या योगाचे विशेष असे महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, खरेदी, गुंतवणूक आणि व्यवसायासाठी शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योगामध्ये सोने खरेदीला खूप महत्त्व आहे अशी देखील मान्यता आहे. या दिवशी केलेल्या सो बघा सोनं तुम्हाला कधीही विकण्याची वेळ येत नाही. हा शुभ योग वर्षातून सहसा दोन ते तीनच वेळा येतो. हा विशेष दिवशी बघा दिवस बघा भाग्यवान मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करतात, तिचा आशीर्वाद घेतात. या योगावरती अनेक सेवा उपाय आपल्या घरामध्ये केल्याने त्याचे कितीतरी पटीने लाभ होत असतात. तर असाच एक उपाय उद्या आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला करायचा आहे. या उपायामध्ये तुम्हाला सकाळी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू तुळशीला अर्पण केल्यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. तुम्हाला तुमच्या घरामध्ये दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन जाऊन तुमच्या पतीची, घराची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे बघा, तुळशीला जी वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीसमोर बसून आपल्याला ही एक सेवा देखील करायची आहे. याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तो मिस होणार नाही. त्यामुळे लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्या सव्वीस सप्टेंबर रोजी गुरुपुष्यामृत योगा जो आहे तो उशिरा म्हणजे रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तो दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठीची फुलवातींची सेवा आपल्याला त्याच वेळेस सुद्धा सुरू करायची आहे. बघा, हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते, त्यामुळे तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकाल. त्यानंतर बघा, आता तुळशीसमोर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय उद्या आपल्याला का करायचा आहे, तर बृहस्पती देव यांचा जन्मही याच नक्षत्रामध्ये झालेला होता. नारद पुराणानुसार या नक्षत्रामध्ये जन्मलेल्या व्यक्ती बलवान, दयाळू, धार्मिक, धनवान, विविध कलांचा जाणकार आणि सत्यवादी असतात. सुरुवातीपासूनच या नक्षत्रामध्ये केलेली सर्व कामे शुभ मानली जातात. परंतु देवी पार्वतीच्या विवाहाच्या वेळी शिवाकडून मिळालेल्या शापामुळे हे नक्षत्र पाणीग्रहण विधीसाठी वर्ज्य मानलं जातं. म्हणजेच या नक्षत्रामध्ये शुभ विवाह केले जात नाहीत. पण बघा, महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. याशिवाय तुळशीच्या पूजेला देखील गुरुपुष्यामृत नक्षत्राच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस जी आहे ती भगवान श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तिची सेवा केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. जर घरामध्ये सुख सुख नसेल, आर्थिक कटकटी असतील, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरामध्ये बघा जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, या ना त्या कारणाने तो पैसा घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेले आजारपण असतील किंवा इतर काही खर्च असतील ते तुम्हाला टाळताही येत नसतील. मग अशा वेळेस बघा महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचणही राहते आणि वारंवार तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं. कर्जामधून बाहेर पडण्यासाठी मग मार्ग सापडत नाही. मग हे उपाय केले तर फार कष्ट करण्याची गरज नाही तर का तर असं वाटेल. बघा, मेहनतीशिवाय नशिबाची साथ मिळावी आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी आणि काही विशिष्ट तिथींवरती हे उपाय केले तर या उपायामुळे बघा घरातील जर काही दोष असतील, नकारात्मकता असेल तर ते दूर होतात. आणि हा जो योग आहे तो यंदा पितृपक्षामध्ये आलेला आहे. त्यामुळे बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य होत नसेल तर बघा ते देखील दूर होण्यासाठी उपाय या उपायामुळे मदत होऊ शकते. तर उद्या गुरुवारी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. उद्याच्या दिवशी घरामध्ये हळदीचे अनेक उपाय केले जातात, कारण हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे. आपला गुरुग्रह बलवान व्हावा यासाठी आपल्या घराच्या अंगणामध्ये तुम्हाला हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे आणि आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने एक कुंकू आणि हळदीने एक आणि कुंकवाने एक असे दोन स्वस्तिक काढायचे आहेत. कारण उद्याच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची सेवा केली जाते, म्हणून तुम्हाला हळद आणि कुंकवाने असे दोन स्वस्तिक काढायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचे तूप देखील तुम्ही घालू शकता, कारण पुष्य नक्षत्राचे शुभचिन्ह हे गाईचे स्तन आहे. त्यामुळे शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि हळदीने आणि कुंकवाने अशी दोन स्वस्तिकही शुभचिन्ह आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती तसेच आपल्या घराच्या उंबरठ्यावरती देखील हळदीने एक आणि कुंकवाने एक असे दोन स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरात असलेल्या सर्व देवी देवतांच्या मूर्तीवरती, लक्ष्मीच्या मूर्तीवरती आणि विष्णू स्वरूप असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती उद्या अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही शंखाने करू शकता किंवा पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांची पण तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचे आहे, आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. पण जो आपल्याला बघा तुळशीसमोर बसून हा उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. आता संध्याकाळी दिवे लागण्याची ही जी वेळ आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. गुरुपुष्यामृत नक्षत्र योग जो आहे तो रात्री उशिरा सुरू होणार असला तरी संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्ही ही सेवा जी आहे हा उपाय तुम्ही करू शकता. त्या वेळेमध्ये ही सेवा करणे शक्य नसेल त्यांनी साडेसहा ते दहापासून रात्री अगदी दहा वाजेपर्यंत, अकरा बारा वाजेपर्यंत जरी ही सेवा केली तरीसुद्धा चालेल, पण अगदीच बारा नका तुम्ही वाजू. जितक्या लवकर ही सेवा तुम्हाला करणे शक्य होईल तितक्या लवकर तुम्ही ही सेवा करा. बघा, कारण साडे अकरा नंतर गुरुपुष्य योग सुरू होणार आहे, त्यामुळे त्या काळात तुम्ही ही सेवा केली तर त्याचेही तुम्हाला लाभच होणार आहेत. पण त्याआधी सांगितल्याप्रमाणे या योगामध्ये ज्यांना फुलवातींची सेवा करायची आहे त्यांनी ही जी सेवा आहे ती तुळशीसमोर बसून करायची आहे. ती संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसच आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. आणि बघा, आता हा उपाय करण्यासाठी दिवे लावण्याच्या अगोदर म्हणजे साडेसहाच्या आधीच आपल्याला आपल्या घराची जाडजूड वगैरे करून घ्यायची आहे, कारण दिवे लागल्यानंतर आपण आपल्या घराची स्वच्छता करत नाही. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून तुम्हाला घ्यायचे आहेत. आता कोणतीही सेवा किंवा उपाय हा हे बघा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यासाठी देवघरासमोरील आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायचा आहे. आणि गुरुपुष्यामृत बघा योग असल्यामुळे तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुळशीसमोर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचा आहे. या ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, धूप आणि एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, म्हणजे तांब्याचा, पितळेचा किंवा मातीची पणती देखील तुम्ही घेतलीत तरीसुद्धा चालेल. पण दिवामध्ये तुम्हाला सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. ज्यांना शक्य आहे त्यांनी कणकेचा दिवा तयार करावा. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. यामध्ये तुम्हाला मीठ नाही टाकायचं. ती कणिक मळून तुम्हाला घेऊन त्याचा एक दिवा तयार करायचा आहे. या दिवामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद देखील तुम्ही घालू शकता. लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत असताना तुपाचाच जास्तीत जास्त वापर करावा. तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर थोडंसं तुम्ही विकतसुद्धा आणू शकता. त्यानंतर या दिवामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून घालायची आहे आणि या वातीच्या टोकाला तुम्हाला कुंकवाने लाल करायचं आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. तर बघा, आसन देण्यासाठी तुम्ही एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला हळदी, कुंकू, स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अख्ख्या म्हणजे अखंड अक्षता ठेवायच्या आहेत. त्यावरती देखील तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यावरती हा दिवा तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी एक फूल असलेली लवंग आणि एक हिरवी विलायची देखील तुम्ही या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर सांगितलेले सर्व साहित्य घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर तुळशीला दुरूनच तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. हा जो दिवा आपण नेलेला आहे तो तुळशीसमोर आपल्याला ठेवायचा आहे. उत्तरेकडे याची ज्योत होईल या पद्धतीने तुळशीसमोर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, तिथे बसूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती जेव्हा जी सेवा केली जाते बघा, ज्यामध्ये देवीच्या अतिशय प्रिय अशा स्तोत्राचे पठण करायचे आहे. ते स्तोत्र म्हणजे बघा कनकधारा स्तोत्र. कनकधारा स्तोत्र तुम्ही यूट्यूबवरती लावून सुद्धा ऐकू शकता की बघा गुगलवरती सर्च केलं तर अगदी सहज तुम्हाला ते मिळून जाईल. त्याही तुम्ही पठण किंवा श्रवण देखील करू शकता. बघा, ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने गुरुपुष्यामृत योगावरती देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तिचे अखंड आशीर्वाद आपल्याला लाभत असतात.
बघा, या सेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर बघा, संध्याकाळी ही सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी या दिव्याचं काय करायचं? तर बघा, जर कणकेचा दिवा तुम्ही केला असेल तर हा दिवा जो आहे तो तुम्ही यामध्ये असलेली वात तुम्ही एखाद्या निर्माल्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर बघा, जी लवंग आणि विलायची घेतली होती ती देखील तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायची आहे. दिवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवून देऊ शकता आणि मातीची जर पणती वापरली असेल तर ती स्वच्छ धुवून तुम्ही पुन्हा परत एखाद्या उपायासाठी त्याचा वापर करू शकता. असा हा अतिशय प्रभावी उपाय उद्या आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी तुम्ही नक्कीच करून बघा आणि या सेवेचा सुंदर असा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. चला, आजच्या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.